यड्रावच्या रेणुका मंदिरच्या समोर कचऱ्याचे ढीग, ढिगातून सुटलेल्या दुर्गंधीने रेणुका नगर हैराण, तरी सुद्धा ग्रामपंचायत झोपेच्या सोंगात. यड्राव ग्रामपंचायतीच्या आंधळ्या कारभारामुळे आणि आडमुठे धोरणामुळे संपूर्ण गावातील मूलभूत सोयी सुविधांचे तीन तेरा वाजले आहेत. आता तर चक्क रेणुका मंदिर समोरच घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून नागरिक हैराण आहेत. आपण पाहत असलेले हे रेणुका मंदिर यड्राव आणि परिसरातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. दररोज इथं शेकडो भाविक भक्त येतात. मात्र या भाविक भक्तांचे स्वागत मंदिरासमोर साचलेल्या कचऱ्यांच्या ठिकाणी होते. शिवाय त्यातून सुटलेल्या दुर्गंधीनं संपूर्ण रेणुका नगरला हैराण करून सोडलं आहे. इथं येणारा प्रत्येक नागरिक नाकाला रुमाल लावूनच मार्गक्रमण करताना दिसतोय. तरी सुद्धा यड्राव ग्रामपंचायत घन्ना म्हणायला तयार नसल्याने रेणुका भक्तांच्यात नाराजी पसरली आहे. या नाराजीचं परिवर्तन येत्या काही दिवसात आंदोलनात होण्याची शक्यता असून झोपेचं सोंग घेतलेल्या यड्राव ग्रामपंचायतीनं जागा होण्याची गरज आहे. महान कार्य न्यूजसाठी यड्रावहून ऋषिकेश पाऊच.